नमस्कार प्रेक्षक हो, कधी कधी जीवन आपल्या हातातून निसटल्यासारखं वाटतं. आपण श्रद्धेने, भक्तीने देवदेवतांची पूजा करत राहतो, पण सुख, समाधान आणि यश काही मिळत नाही. संकटं वाढत जातात, पण त्यातून सुटका होण्याचा मार्ग दिसत नाही. जालना, महाराष्ट्र येथील अंबादास जनार्दन राऊत यांच्या आयुष्यातही असाच काळ आला होता, जेव्हा त्यांनी आपलं सर्वस्व अर्पण करूनही समाधान मिळत नव्हतं. लहानपणापासून संपूर्ण कुटुंब तुळजाभवानी देवीच्या भक्तीत रमलेलं होतं. नवरात्र, उपवास, गुरुवारची व्रत, स्वामी समर्थ, साईबाबांची भक्ती, प्रत्येक विधी, प्रत्येक परंपरा मनोभावे केली. ते इतके श्रद्धावान होते की दर महिन्याला शिर्डीला जाऊन साईबाबांचं दर्शन घेत आणि तिथे जाऊन एकच विचार करत, सबका मालिक एक, पण तो नक्की कोण? परंतु ज्या भक्तीने त्यांना सुख मिळायला हवं होतं, त्याच भक्तीने त्यांना आयुष्यभर चिंताच दिली. घरात आर्थिक संकट, कर्जाचा डोंगर, आईचा अपघात आणि दुर्दैवाने झालेला तिचा मृत्यू, या सगळ्यामुळे जीवनावरचा विश्वासच उडाला होता. कधीही न संपणाऱ्या या संकटांच्या गर्तेतून सुटण्याचा कोणताही मार्ग सापडत नव्हता. आणि त्याच वेळी एका घटनेने त्यांचं संपूर्ण आयुष्य बदलून टाकलं. एके दिवशी अचानक त्यांच्यासोबत एक गंभीर अपघात घडला. मोटरसायकलला जबरदस्त धडक बसली. मृत्यू अगदी जवळ होता, पण आश्चर्य म्हणजे त्यांना कोणतीही गंभीर इजा झाली नाही. हा खरंच चमत्कार होता का? का हा केवळ योगायोग होता? त्याच प्रश्नांनी त्यांना संत रामपालजी महाराज यांचं ज्ञानगंगा पुस्तक वाचण्यास भाग पाडलं. ज्या प्रश्नांची उत्तरं त्यांना कधीही मिळाली नव्हती, तीच उत्तरं त्यांना तिथे मिळू लागली. सबका मालिक एक, नेमका कोण? सत्य धर्म कोणता? खरा परमेश्वर कोण? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं त्यांच्या हातात होती. आणि त्या दिवशी त्यांनी ठरवलं, आपलं उरलेलं आयुष्य याच सत्यज्ञानाच्या मार्गावर घालवायचं. परमात्म्याच्या कृपेने आज त्यांचं संपूर्ण जीवन बदलून गेलं आहे. कधी संकटात अडकलेले, कर्जाच्या ओझ्याखाली दबलेले अंबादास राऊत आज यशस्वी व्यवसाय करत आहेत. त्यांचं आर्थिक जीवन समृद्ध झालं, तब्येतीच्या समस्या नाहीशा झाल्या आणि सर्वात महत्त्वाचं, त्यांना त्यांच्या जीवनाचा खरा अर्थ सापडला. त्यांच्या आयुष्यात घडलेल्या चमत्कारांची सत्यकथा त्यांच्याच तोंडून ऐकूया.
नमस्कार.
सतसाहेब.
आपलं नाव?
अंबादास जनार्दन राऊत.
आपण कुठून आलात?
जालना, महाराष्ट्र.
आपला व्यवसाय काय आहे?
माझ्या अगोदर मी ॲटो चालायचो, आता प्लॉटिंग विक्री घेतो आणि विकतो.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा आपण कधी घेतली?
दोन जुलै दोन हजार सतरा.
संत रामपालजी महाराजांच्या नामदीक्षेत येण्या अगोदर आपण व आपला परिवार कोणती भक्ती साधना करत होतात?
माझी आई, वडील, आजी, आजोबा देवी देवतांची भक्ती करायची. देवीची भक्ती देवीची भक्ती म्हणजे महाराष्ट्रामध्ये जी कुलस्वामिनी तुळजाभवानी जिला म्हणते, कुलस्वामिनी तुळजाभवानीची आम्ही इतकी भक्ती करायचो की आमचं पूर्ण घर कुटुंब भक्ती तुळजाभवानीची भक्ती करत होतो. भक्ती करता करता नंतर आम्ही घरी गुरुचरित्र सात वर्ष गुरुचरित्र वाचलं. गुरुचरित्रनंतर नवनाथ पारायण ते सात वर्ष वाचलं. मी नवनाथ पारायण वाचायचो. गुरुवार गुरुवार पण धरायचो स्वामी समर्थांची. सोमवार, मंगळवार, देवीचा वा देवीचा वार मंगळवार असतो, तो मंगळवार पण धरायचो. मंगळवार धरून नंतर माझी स्थिती थोडी खराब होत चालली. त्याच्यानंतर मी साईबाबाची भक्ती करायला लागलो. साईबाबाची भक्ती करता करता मी प्रत्येक महिन्याला जालन्याहून साईबाबाला जायचो. जालना ते शिर्डी हे अंतर दोनशे तीस दोनशे चाळीस किलोमीटर आहे. कोणी मला मित्र नाही मिळालं तर मी एकटा मोटरसायकल घ्यायचो, मोटरसायकल काढायचो आणि मोटरसायकलवर शिर्डी साईबाबाला जायचो. शिर्डी साईबा बाबाचं दर्शन झाल्यानंतर तिथं बसायचो, विचार करायचो. साईबाबा एक मानजाई की सबका मालिक एक. तिथं विचार करत बसायचे, सबका मालिक एक, सबका मालिक एक आहे कोण, हे हा मी विचार करायचा. विचार करता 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 आणि संध्याकाळी रिटर्न यायचे. रिटर्न आल्यानंतर प्रसाद वगैरे घरी दिला तर घरी पण म्हणजे प्रसाद ते दिल्यानंतर घरच्यांना पण वाटायचं की बाबा शिर्डीच्या साईबाबाचा प्रसाद आपल्या आपल्यापर्यंत आला इथं. तर त्याच्यानंतर मी विचार करायला लागलो की सबका मालिक एक, सबका मालिक एक. शिर्डी साईबाबा म्हणायचं की सबका मालिक एक, सबका मालिक एक आहे कोण, याचं याचं कधी म्हणजे विचार फक्त विचार करायचे. मग ह्या प्रश्नाचं मला उत्तर मिळालं नाही. उत्तर मिळालं नाही, कोणी पण म्हणजे कोणाला विचारलं तर को ते पण सांगत नव्हते कोणी.
आ, सर, जसं तुम्ही सांगत आहात की आपण पूर्वीपासूनच आपल्या कुटुंबाबरोबर भक्तिमार्गात होतात. महाराष्ट्रामध्ये जी काही भक्तिसाधना आज प्रचलित आहे, जसे की मंदिरात जाणे, देवीदेवतांची पूजा करणे, व्रतवैकल्य करणे, या भक्तिविधी आपण करत होतात. आणि खास करून आपल्याला शिर्डींचे साईबाबा यांच्यावर आपली आस्था होते, त्यासाठी आपण त्यांच्यासुद्धा दर्शनासाठी महिन्यातनं एकदा तरी जात होतात. तर ही सर्व भक्तिविधी आपण करत असताना संत रामपालजी महाराज हे कोण आहेत किंवा त्यांची भक्तिसाधना काय आहे हे आपल्याला कसं कळालं आणि आपण त्यांच्याकडनं अनुग्रह कसा घेतला?
संत रामपालजी महाराजांचे ज्ञानगंगा पुस्तक हे सात आठ दिवस अगोदर माझ्याकडं आलेलं होतं. तर पुस्तक आल्यानंतर मी ते पुस्तक घेतलं आणि घरात ठेवून दिलं. जसं म्हणजे मी ऑटो चालायचो तेव्हा, तर पुस्तक घरात ठेवून दिलं. पुस्तक ठेवल्यानंतर आम्ही आठ दिवस झाले की, आणि जेव्हा पुस्तक घेतलं तेव्हा एक किचन पण घेतलं होतं. जे संत रामपालजी महाराजाचं किचन होतं ते माझ्या खिशात होतं. तर मी ते ऑटोच्या चावीला लावलेलं होतं. तर ते ऑटोची चावी माझ्या खिशात होती आणि मोटरसायकलवर मी करमाडला गेलो. माझ्या मिसेसच्या आजी आजारी असल्यामुळे आम्ही तिकडे गेलो. तिकडून येताना आम्हाला एका स्कॉर्पिओवाल्यानं उडून दिलं मोटरसायकलवरती. तर मोटरसायकलवरती उडून दिल्यानंतर मी मला माझ्या खिशात उजव्या हे डाव्या साईडला माझ्या खिशात किचन होतं रिक्षाचं, त्यात संत रामपालजीचा महाराजींचा फोटो होता. तर ह्या साईडला डाव्या साईडला मला एक थोडंसं सुद्धा असं मार लागला नाही. ह्या साईडला गुडघ्याला मार लागला, हाताला पण मार लागला. मार लागल्यानंतर माझा ओठ पण फुटला आणि माझ्या मिसेसच्या हाताला लागलं. तर हे संत रामपालजी महाराजाचंच हे किचन असल्यामुळं मला असं वाटलं की किचन असल्यामुळंच माझं जीवनदान मला मिळालेलं आहे. तर त्याच्यानंतर मी मला ते त्याच लोकांनी ज्यांनी मला उडवलं होतं त्याच लोकांनी मला हॉस्पिटलला आणलं. जालना हॉस्पिटल इथं माझा इलाज झाला. चार पाच दिवसानंतर माझे पा पाहुणे ते अगोदर हे भक्तीमध्ये जुडलेले होते, तर ते दवाखान्यामध्ये मला भेटायला आले. दवाखाने भेटायला आल्यानंतर मला म्हणले की हे किचन जर नसतं तुमच्या खिशात तर तुमचा मृत्यू झाला असता. तर मृत्यू झाला असता. माझं वय एक्केचाळीस चालू होतं तेव्हा. मी कुठं पण गेलो कोणाला पण कोणत्या महाराजाला विचारायचं विचारलं तर मला महाराज सांगायचे की तुझा एक्केचाळीसव्या वर्षी मृत्यू आहे, एक्केचाळीसव्या वर्षी मृत्यू आहे. हे मृत्यू तर मला लक्षात आलं. लक्षात आल्यानंतर मी विचारलं की मी विचार केला की मला एक्केचाळीस वर्ष चालू आहे आणि मी समोरच्या टायराखाली आलो होतो, पण त्यांनी ब्रेक मारलं, त्या स्कॉर्पिओवाल्याने ब्रेक मारलं, तर मी त्याच्या गाडीच्या समोर होतो पडलेलो. समोर होतं तर माझी मिसेस रोडच्या साईडला पडलेली होती. मग विचार केला मी की खरंच माझा तर मृत्यू होता. कोणी पण कुठं पण गेलो तर मला सांगायचं की तुझा मृत्यू आहे, एक्केचाळीसव्या वर्षी तुझा मृत्यू होणार आहे. आज मृत्यू होणार आहे म्हणलं तर ते भक्त माझ्याकडे आले होते, माझे पाहुणेच होते ते. अगोदर संत रामपालजी महाराजांची दीक्षा घेतलेली होती त्यांनी. त्याच्यानंतर मी विचार केला की खरंच आपल्या खिशात संत रामपालजी महाराजाचं किचन असल्यामुळं आपल्याला जीवनदान मिळालं.
आणि हे गुरुजीनेच हे आपल्याकडे पाठवलेले आहे. तर मी ते पुस्तक घरी दवाखान्यातून डिस्चार्ज झाल्यानंतर घरी आलो. पुस्तक वाचणं, संत रामपालजी महाराजांचे जे ज्ञानगंगा पुस्तक आहे ते वाचणं चालू केलं. पुस्तक वाचत असताना मला सबका मालिक एक जे मी विचार करायची तर त्याचं उत्तर मला त्या ज्ञानगंगा पुस्तकमध्ये मिळालं. ज्ञानगंगा पुस्तकमध्ये विचार ते मिळाल्यानंतर मी दोन जुलै दोन हजार सतरा या दिवशी नामदीक्षा घेतली.
सर, जसं तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराजांचं जे काही पुस्तक ज्ञानगंगा म्हणून आहे ते पुस्तक केवळ आपण घरात घेतलं होतं आणि त्याचप्रमाणे संत रामपालजी महाराजांचं फोटोचं किचन आपल्या खिशामध्ये होतं, त्यामुळेच आपला जीव वाचला अशी आपली धारणा झाली आणि त्यानंतर आपण त्यांचं पुस्तकाचं अध्ययन केलं, त्यामध्ये काही ज्ञान होतं ते ग्रहण केलं आणि आपण त्यांच्याकडे जाऊन संत रामपालजी महाराजांची नामदीक्षा घेतली. तर मला असं विचारायचं आहे की संत रामपालजी महाराजांचं जे काही ज्ञानगंगा नामक पुस्तक आहे त्या पुस्तकामध्ये असं काय ज्ञान आहे की जे ज्ञान आपल्याला भावलं, त्या ज्ञानावर आपण आश्रित झाला आणि आपण संत रामपालजी महाराजांची नामदीक्षा घेतली?
ज्ञानगंगामध्ये मला ही माहिती मिळाली की सबका मालिक एक, सबका मालिक एक कोण आहे याचे मी कोणाला पण विचारू की सबका मालिक एक, सबका मालिक एक, तर याचं उत्तर मला कधी मिळालं नव्हतं. ते ज्ञानगंगा पुस्तक वाचत असताना मला पूर्ण गीते गीतेनुसार ते सबका मालिक एक, सबका मालिक एक हे ते ज्ञानगंगातून असं माहिती झालं की असं मला मी वाचलं त्याच्यामध्ये की संत कबीर हेच पूर्ण परमेश्वर आहे, हेच सबका मालिक एक आहे. तिथं गेल्या ते पुस्तक वाचल्यानंतरच मला ती माहिती मिळाली आणि ते ज्ञान मला पूर्ण कळालं.
सर, जसं तुम्ही सांगत आहात की ज्ञानगंगा नामक पुस्तकामध्ये परमेश्वर कोण आहे आणि अर्थातच सबका मालिक एक म्हणजे मूळ परमेश्वर तो कोण आहे याच्याबद्दलची माहिती त्या ज्ञानगंगा नामक पुस्तकामध्ये दिलेली आहे आणि ती माहिती पूर्ण शास्त्रांच्या आधारे पुराव्यासकट दिलेली आहे. आणि आज आपण सांगू शकता आहात की कबीर साहेब ज्यांना आपण एक संत म्हणून संबोधित करतो तेच या सृष्टीचे जनक आहेत, तेच परमेश्वर आहे. हे आपल्याला जेव्हा कळालं तेव्हा आपण संत रामपालजी महाराजांचा अनुग्रह घेतला, त्यांच्याकडनं नामोपदेश घेतला. तर जेव्हा आपण त्यांच्या शरणात आलात त्यानंतर आपल्याला आपल्या जीवनामध्ये काय काय बदल आढळले?
माझ्या जीवनामध्ये मी प्रत्येक म्हणजे असा कोणताच धंदा नाही की तो मी केला नाही. मी अगोदर स्टार्टलाच भाजीपत्त्याचा भाजीपत्ता विक्री केला. भाजीपत्त्यामध्ये मला यश मिळालं नाही. त्याच्यानंतर मी ॲटो चालू लागलो. ॲटो चालल्यानंतर मी कंपनीत पण गेलो. कंपनीत पण कंपनीमध्ये मला काम आवडलं नाही, मला लोकांची गुलामगिरी पसंत नव्हती, त्याच्यामुळं मला स्वतःचा व्यवसाय करायचा होता. स्वतःचा व्यवसाय करताना घरची परिस्थिती तशी नव्हती, जशी एखादी काही दुकान वगैरे टाकायचं तर घरची परिस्थिती तशी नव्हती. तर मी ॲटो विकत घेतला. मी बारा तेरा वर्ष ॲटो चालवला. ॲटो चालेल तर चालवत असताना पण खूप अडचणी आल्या. अडचणी म्हणजे आर्थिक अडचणी इतकी येत गेली की बघायचं काम नाही. दुसरी गोष्ट म्हणजे त्याच्यानंतर मी काळी पिवळी गाडी घेतली. काळी पिवळी जालना ते अंबड, जालन्यापासून तीस किलोमीटर अंतर एक गाव आहे जालना अंबड, त्या त्या रोडवरती माझी काळी पिवळी चालवायची. काळी पिवळी पण चालवत असताना तर त्याच्यामध्ये पण मला यश मिळालं नाही. त्याच्यानंतर मी अनेक ऑटो चालायला लागलो. ऑटो चाला चालवत असताना की माझ्यावरती कर्ज झालं. नंतर मला कर्ज इतकं झालं की साडेबारा लाख रुपये माझ्यावरती कर्ज झालं. कर्ज झालं तर साडेबा साडेबारा लाख रुपये हे ऑटोवर फेडायचे कशी, असं मी विचार करायला लागलो. विचार करीत असताना की मी माझी आई आणि वडील हे शेतीत शेतीतून येत असताना मोटरसायकलवाल्यानं माझ्या आईला उडून दिलं. उडील्यानंतर माझ्या आईचा ॲक्सिडेंट झाला. ॲक्सिडेंट झाल्यानंतर माझ्या आईला डोक्याला मार लागला. डोक्याला मार लागल्यानंतर जालना इथे दीपक हॉस्पिटलमध्ये माझी आई माझ्या आईला ॲडमिट केलं. ॲडमिट केल्यानंतर माझी आई तिथं दहा दिवस होती. दहा दिवस आई असताना तिथं आम्ही देवी देवताला पूर्ण हे केलं, पण काही त्याचा काही फायदा झाला नाही, काही नाही. दोन हजार पंधरामध्ये माझी आई वारली. ॲक्सिडेंटमध्ये माझी आई वारली. ॲक्सिडेंटमध्ये आई वारल्यानंतर काय करावं काय नाही, काय करावं काय नाही, ह्याच्यात हे परेशानीमध्ये मी अडकलो होतो. परेशानीमध्ये अडकल्यानंतर पुढं विचार केला की आता का करायचं तरी काय. माझ्याकडं पैसा पण नव्हता, कर्ज झालेलं होतं. लोक कर्जासाठी माझ्याकडं चकरा मारायचे. मी शेतात लपून बसायचे, कुठं कोणी आलं तर घरात पण लपून बसायचे, दरवाजा लावून घ्यायचे. मुलांना सांगायचं की कोणी आल्यानंतर त्यांना सांगा की घरी पप्पा घरी नाही आहे. ते मुलं पण त्यांना त्यांना पण लाज वाटायची असं सांगायला जायची की पप्पा घरी असताना की आपण नाही सांगायचं. पण तरी पण म्हणजे वडिलाचा माझा एक धाका असल्यामुळं मुलं जायचे आणि सांगायचे की पप्पा घरी नाही आहे. असं करीत असताना खूप खूप अडचणी आला. आर्थिकदृष्ट्या माझ्यावर साडेबारा लाख रुपये कर्ज झालं. इतका कमजोर झालो की काय करावं काहीच कळलं नव्हतं. परमात्माच्या शरणमध्ये आल्यानंतर.
सद्गुरू रामपालजी महाराजाच्या शरणमध्ये आल्यानंतर माझ्या मी गुरुजीला विचारलं, एक प्रार्थना केली गुरुजीला. प्रार्थना केल्यानंतर विचारलं, गुरु गुरुजी म आता मी रिक्षा तर काही चालवत नाही, ॲटो मी रिक्षा लाईन सोडून दिलेली ती, तर आता व्यवसाय काय करावं, व्यवसाय काय करावं. माझा एक मित्र भेटला. मित्र म्हणे, बाबा तू पैसे काही तुझ्याकडे पैसे आहे का? तर माझी आर्थिक दृष्टी तर मी खूप कमजोर झालेलो होतो, माझ्याकडे पैसा नव्हता. म्हणे तुला मी प्लॉटिंगमध्ये हे धंद्यात तुला उतरतो मी, तर तुला तुझ्याकडे पैसा आहे का? तर अगोदर मी संत रामपालजी महाराजांना प्रार्थना केली. प्रार्थना केल्यानंतर गुरुजीला विचारलं. गुरुजीला विचारल्यानंतर गुरुजी तर दुसऱ्या दिवशी गुरुजींनी सांगितलं की तुझ्यावर परमात्माची दया राहीन, तू कोणता व्यवसाय करायचा तू कर. तर मी माझ्या मित्राकडे गेलो. माझ्या मित्राकडं गेल्यानंतर त्याला उसने पैसे मागितले. पैसे मागितले तो म्हणे पैसे किती लागते? तर मी त्याला म्हणलं मला आठ लाख रुपये लागते. एवढी रक्कम मागितल्यानंतर तो म्हणे अहो माझ्याकडे तर इतके पैसे नाही आहे. तर मग त्याचे त्याचे मिसेस म्हणे अहो ते नवीन धंदा चालू करायला लागले, त्यांना पैसे द्या. तर मग माझ्या मित्रांनी मला आठ लाख रुपये दिले. त्याच्यावर ते मी प्लॉटिंगचा व्यवसाय चालू केला. परमात्मा गुरुजीच्या दयेने आज तो व्यवसाय इतका बेस्ट चालू आहे की माझ्यावरती आज कोणाचंही देणं नाही, एक रुपयाही देणं नाही. आणि आर्थिकदृष्ट्या मी इतका म्हणजे चांगलं झालेलो आहे. गुरुजीने मला त्यातून पूर्ण बाहेर काढलेलं आहे.
सर, जसं आपण सांगत आहात की संत रामपालजी महाराजांच्या शरणात आल्यानंतर आपल्याला खऱ्या अर्थाने व्यवसायामध्ये यश मिळालं, जे की आपण बरेचसे व्यवसाय बदलून बघितले परंतु त्यात आपल्याला कुठल्याही प्रकारचं यश मिळत नव्हतं. परंतु जेव्हा आपण संत रामपालजी महाराजांच्या शरणात आलात त्यानंतर आपण जो व्यवसाय निवडला त्यात आज आपल्याला भरभराटी पाहावयास मिळत आहेत. आपल्यावर जे काही कर्ज होतं ते कर्ज दूर झालं परमेश्वराच्या कृपेने आणि आज आपण एक समृद्ध असं आयुष्य जगत आहात. तर हा मोठा आर्थिक लाभ आपल्याला संत रामपालजी महाराजांच्या दयेने आज अनुभवायला मिळाला आहे. तर या व्यतिरिक्त आपल्या जीवनामध्ये काही इतर अनुभव किंवा लाभ आपल्याला अनुभवायला मिळालेत का?
मी नामदीक्षा घ्यायच्या अगोदर मला थायरॉईड होता, मला कि किडनी स्टोन होता, माझ्या पित्ताशयातसुद्धा खडा होता. तर मी जेव्हा तिकडं संत रामपालजी महाराजांची दीक्षा घेतल्यानंतर मला रक्ताची लघवी लघवीसुद्धा व्हायची. तर गुरुजीच्या दर्शनासाठी आठ जुलै रोजी मी निघालो. आठ जुलै रोजी निघालो तर सकाळीच माझ्या मिसेसला म्हटलं मी की मला गुरुजीच्या दर्शनाला जायचं आहे. पण त्या दिवशी पण मी सकाळी जेव्हा बाथरूमला गेलो आणि लघवी मला रक्ताची झाली. तर रक्ताची लघवी झाल्यानंतर मी माझ्या मिसेसला म्हटलं की बाबा असा असा प्रॉब्लेम आहे.
तर माझी मिसेस म्हणे तुम्ही आता जाऊ नका, तुम्ही अगोदर दवाखान्यात जा, चांगल्या दवाखान्यात दाखवा. तर मी म्हणलो नाही, मला गुरुजीच्या दर्शनासाठी जायचं आहे. तर मी आठ जुलैला गुरुजीच्या दर्शनासाठी गेलो. रेल्वेमध्ये रात्रभर मला पोटाचा इतका त्रास झाला, कारण की मी भक्तीमध्ये नवीन होतो. इतका त्रास झाला, इतका त्रास झाला. मी संत रामपालजी महाराजांना विनंती करायचो, गुरुजी माझं पोट खूप दुखतंय. रात्री बारा वाजल्यापासून तर दुसऱ्या दिवशी संत रामपालजी महाराजाचा आश्रम आहे, त्या आश्रममध्ये दुसऱ्या दिवशी बारा वाजता आम्ही पोहोचलो. तिथं गेल्यानंतर दिल्लीच्या जेव्हा स्टेशनवर उतरलो, मला असं सरळ पण चालता येत नव्हतं. वैजापूरचे एक भक्त आहे माझ्यासोबत होते ते, आणि जालन्याचे पण भक्त माझ्यासोबत होते. एका भक्तानी माझं माझी बॅग घेतली आणि दुसऱ्या भक्तांनी मला हात धरून तिथं गेल्यानंतर मला भक्त म्हणायचे की तुम्हाला तिथं गेल्यानंतर एकदम फरक पडन. पण मी नवीन असल्यामुळं मला असं वाटत नव्हतं की मला फरक पडन म्हणून एकदम असा. मी गेल्यानंतर तिथं गेलो, तिथं गेल्यानंतर गुरुजीला दंडवत केला. दंडवत केल्यानंतर मला तिथं एक अमृतजलची बाटली आणि एक प्रसाद, प्रसादाची पुडी ही मला ते भक्तांनी मला खायला दिली आणि प्रसाद ते अमृतजल मला प्यायला दिलं. तर मी अमृतजल घेऊन आणि प्रसाद घेऊन मी खाली बसलो. भक्त म्हणजे चला आपण आंघोळ करून येऊ. दुसरे भक्त माझ्यासोबत जे होते ते म्हणजे आंघोळ करून येऊ. मी म्हटलं बाबा मी आंघोळ करायच्या परिस्थितीत नाही आहे, मी काही येत नाही. तर मी खाली बसलो. पाच मिनटातच माझं पोट पण राहिलं आणि एकदम मला फ्रेश वाटायला लागलो. आंघोळीला गेलो, तिथं भक्त म्हणे अरे तुम्ही तर म्हणले माझी काही तब्येत बरोबर नाही. मी म्हणलं परमात्माच्या गुरुजीच्या दयाने मला एकदम फरक पडला पोटाला पण. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मला जेव्हा म्हणजे रक्ताची लघवी होत होती, रेल्वेमध्ये सुद्धा मला रक्ताची लघवी झाली होती. जेव्हा गुरुजीच्या दर्शनाला गेलो, तिथं गेल्यानंतर मी मी अमृत जल जे घेतलं होतं ते घेतल्यानंतर मी बाथरूमला गेलो. बाथरूमला गेल्यानंतर आश्रममध्ये बघितलं, अरे मला तर मी जालन्याहून निघलो होतो तेव्हापासून रक्ताची लघवी होत होती. आज मला इथं आल्यानंतर म्हणजे रक्ताची लघवी नाही, काही नाही, आणि कोण कोणताही त्रास वाटला नाही, पोटाचा वगैरे कोणताच त्रास नाही. एकदम चांगलं वाटलं मला तिथं गेल्यानंतर, एकदम फ्रेश झालो मी. जेव्हा मी वापस आम्ही निघलो, दिल्लीला आलो, दिल्लीपासून अनेक माझ्या पोटाला त्रास झाला. पोटाला त्रास झाल्यानंतर त्यांनी गुरुजीचं जे प्रसाद दिलेला होता मला ते प्रसाद घेतला आणि म मला पित्तशाय पित्तशायात माझ्या खडा होता, किडनी स्टोनचा प्रॉब्लेम मला होता. गुरुजीचं दर्शन करून आल्यानंतर पंधरा दिवसांनी माझा किडनी स्टोन गेला आणि माझे माझे जे पोटात त्रास होत होता, डॉक्टरनी मला सांगितलं की तुमच्या पित्तशायात जो खडा आहे त्याचं ऑपरेशन करणं पडन, ते ऑपरेशन करून तुमच्या पित्तशायातला खडा काढणं पडन. तर.
तिथून आल्यानंतर पंधरा दिवसात माझं पोट दुखणं बंद झालं, माझ्या किडनी स्टोनचा खडा पण पडला आणि आजपर्यंत मला कोणताही त्रास नाही, काही नाही, काहीच नाही.
सर, जसं तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराजांच्या सद्भक्तीमुळे आणि त्यांच्यावर आपला जो दृढ विश्वास आहे त्या विश्वासामुळे आणि त्यांनी जे आपल्याला जे काही गुरुमंत्र दिले त्या मंत्राद्वारे आपल्याला जे काही शारीरिक व्याधी होते त्या व्याधीतनं आपल्याला मुक्तता झाली, आपली त्या व्याधीतनं आपल्याला आराम मिळाला. असे जे संत आहे आजच्या घडीला संत रामपालजी महाराज यांच्याकडून उपदेश घेतल्यानंतर साधकाला असे काही अनुभव, असे काही चमत्कार मिळतात आणि हा लाभ होतो शारीरिक, मानसिक, आर्थिक. तर ह्या अनुभवातून आपण आपल्यासारख्या जे अन्य गरजवंत उपासक आहेत किंवा जो समाज आज वेगवेगळ्या व्याधींपासून त्रस्त आहेत, कोणाची आर्थिक परिस्थिती खराब आहे, कोणाला रोजगार नाही, ते भक्ती तर करत आहेत परंतु त्यांना त्यातून कुठलीही लाभ मिळत नाहीत, तर अशा सर्वांसाठी आपण आपल्या अनुभवातून काय संदेश द्याल?
संदेश तर मी देऊ नाही शकत. एक प्रार्थना करतो की माझ्यासारखे जे पीडित आहे त्यांनी सर्व एक विनंती आहे माझी की संत रामपालजी महाराजाच्या शरण यावं आणि संत रामपालजी महाराजाचे नामदीक्षा ही ग्रहण करावी, हीच मी सर्वांना विनंती करतो.
सर, आपण सर्व साधकांना आज विनंती करत आहात की सर्वांनी संत रामपालजी महाराजांच्या शरणात यावे आणि आपल्या आयुष्यामध्ये जे काही दुःख आहे, कष्ट आहे त्यापासून मुक्त व्हावे. तर या अनुषंगाने जर एखाद्या साधकाला जाणवलं की आपण सुद्धा संत रामपालजी महाराजांच्या शरणात यावे, तर ती व्यक्ती संत रामपालजी महाराजांची नामोपदेश कसा घेऊ शकेल?
संत रामपालजी महाराजांचे अनेक चॅनलवरती सत्संग चालू असतात. त्या सत्संगवरती एक पट्टी येते, त्याच्यावरती मोबाईल नंबर दिलेले असतात. ते मोबाईल नंबर घ्यावे आणि संत रामपालजी महाराज याचे इथं नामदीक्षा घेण्यासाठी त्या नंबरवरती कॉल करावं. प्रत्येक जिल्ह्यामध्ये, प्रत्येक राज्यामध्ये संत रामपालजी महाराजाचे नाम केंद्र हे चालू झालेले आहे. सर्वांना हीच विनंती करतो की संत रामपालजी महाराजाच्या शरणामध्ये यावं.
सर, जसं तुम्ही सांगत आहात की आज महाराष्ट्रामध्ये नव्हे तर प्रत्येक जिल्ह्यामध्ये आणि प्रत्येक राज्यामध्ये संत रामपालजी महाराजांची नामदीक्षा केंद्र उपलब्ध आहे, तेथे जाऊन साधक नामोपदेश घेऊ शकेल. तर त्या साधकाला त्या नामदीक्षेसाठी किंवा त्या गुरुमंत्रासाठी किती पैसे मोजावे लागतात?
गुरुदीक्षा घेण्यासाठी एक रुपयासुद्धा लागत नाही. संत रामपालजी महाराजाची गुरुदीक्षा घेतल्यानंतर तेच आपल्याला प्रसाद देतात, गुरुजीचा फोटो पण देतात आणि एक अमृतजलची बाटली हे त्यांच्याकडूनच मिळते. आपल्याला एक रुपया पण खर्च लागत नाही.
धन्यवाद.
सत साहेब.
संपूर्ण विश्वामध्ये पाचशे पेक्षा जास्त नामदीक्षा केंद्र आहेत, जिथे निशुल्क नामदीक्षा दिली जाते. निशुल्क नामदीक्षा प्राप्त करण्यासाठी आणि अधिक माहितीसाठी संपर्क करा सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच एक, सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच दोन. अद्वितीय आध्यात्मिक ज्ञान वाचण्यासाठी, पाहण्यासाठी आणि ऐकण्यासाठी संत रामपालजी महाराज ॲप अवश्य डाउनलोड करा किंवा आमची website W W W dot Jagadguru Rampalji dot O R G वर व्हिजिट करा. आम्हाला सोशल मीडियावर फॉलो करा. सर्व पवित्र धर्मांच्या पवित्र शास्त्रांवर आधारित प्रमाणित अनमोल पुस्तक ज्ञानगंगा किंवा जगण्याचा मार्ग यापैकी कोणतेही एक पुस्तक निशुल्क मागवण्यासाठी आपण आम्हाला आपले पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, पिनकोड आणि फोन नंबरसह लिहून सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच एक किंवा सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच दोन या नंबरवर एस एम एस करू शकता किंवा सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच शून्य या नंबरवर व्हॉट्सअप देखील करू शकता.